आज आपण बालविभागातील काही गोष्टींचा शुभारंभ करत आहोत. पहिली गोष्ट आहे सावित्रीबाई फुले यांची. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले या दाम्पत्याने स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आहे. त्यातली ही एक पहिली गोष्ट. एक दिवस ज्योतिबा अतिशय चिंताग्रस्त होते आणि त्यात सावित्रीबाई तिथे आल्या आणि म्हणाले, ज्योतिबा, काय झाले? आपण एवढे काळजीत का आहात? ते म्हणाले, सावित्री, आपण स्त्री शिक्षण तर चालू केले आहे, परंतु ते फक्त 6 ते 7 मुलांवर चालू आहे. शिवाय त्यांना शिकवायलाही शिक्षक नाही आहे. सावित्रीबाई म्हणे, मी काही मदत करू शकते का? तुला तर लिहिता वाचता पण येत नाही. तुम्ही मला शिकवा, मग मी त्यांना शिकवेल. पहा, एक अशिक्षित सावित्रीबाई शिक्षित झाली आणि त्यांनी इतरांना शिकवलं. शिकवत असताना अनेक लोकांनी त्यांना खूप त्रास दिला, टोमणे मारले, दगड फेकले. एवढेच नाही तर त्यांच्या साडीवर शेणाचे गोळेसुद्धा फेकले, पण त्या डगमगल्या नाहीत. कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा, कुठल्याही पंथाचा, उच्च नीच, गरीब श्रीमंत असा भेद न ठेवता त्यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि ज्योतिबाला अखंड साथ दिली. अशा ह्या थोर सावित्रीबाईला माझा त्रिवार वंदन. आपल्याला या सावित्रीबाईतूनच खरे रूप सरस्वतीचे दिसते अशी माझी भावना आहे.